नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुम्ही पण असा विचार करता का की मी किती मेहनत करतो, व्ह्यूज टाकतो आणि कधी दहा व्ह्यूज येतात, कधी पन्नास व्ह्यूज येतात, असं का होतं? काय यूट्यूब चॅनल आपल्यासाठी बनलेलंच नाही आहे, असा विचार तुम्हाला पण येतो का? जर तुम्हाला पण तुमच्या यूट्यूब चॅनलवर परफेक्ट व्ह्यूज येत नाही आहे तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की मी तुम्हाला यावर आज सोल्युशन सांगणार आहे, पर्टिक्युलर प्रॅक्टिकल सोल्युशन सांगणार आहे, ज्याने आपले व्ह्यूज वाढण्यात मदत होईल. तर पहिलं म्हणजे सगळ्यात मोठी चूक जी आपण करतो ते म्हणजेच यूट्यूबचं अल्गोरिदम हे आपल्याला समजलेलं नसतं. यूट्यूब अल्गोरिदम हे काय बघतं, त्यांना यूट्यूब चॅनलमध्ये व्हिडिओजमध्ये काय हवं असतं हे आपल्याला माहिती नसतं. या चुका आपण करतो, त्यामुळे सुद्धा व्ह्यूज वाढायला प्रॉब्लेम. तर यूट्यूब अल्गोरिदम काय बघतं, तुमचा व्हिडिओ लोकं बघत आहे का, किती वेळ बघत आहे, किती लाईक्स करत आहे, तुमचे व्हिडिओज लोकांना आवडत आहे की नाही आवडत, हे सगळं यूट्यूबचं अल्गोरिदम हे बघत असतं. त्यानंतरच यूट्यूब आपला व्हिडिओ समोर पुश करतो अदर ऑडियन्सला. व्ह्यू न येण्याचं दुसरं कारण आहे ते म्हणजेच थंबनेल आणि टायटल वीक असणे, अट्रॅक्टिव्ह नसणे. खरं सांगू मित्रांनो, नव्वद पर्सेंट जे लोकं असतात ते आपलं थंबनेल टायटल बघूनच आपल्या व्हिडिओला क्लिक करत असतात. थंबनेल टायटल जर बोरिंग असेल तर यूट्यूबनी कितीही प्रमोट केला आपला व्हिडिओ तरीही आपल्या चॅनलवर किंवा व्हिडिओवर व्ह्यूज येणार नाही. तर थंबनेल टायटल हे आपल्याला एकदम अट्रॅक्टिव्ह ठेवायचं आहे. तर यावरसुद्धा मी तुम्हाला सोल्युशन सांगते. थंबनेल आणि टायटल तुम्हाला अट्रॅक्टिव्ह बनवायचं आहे. थंबनेल तुम्हाला बोल्ड टेक्स्ट असलेलं बनवायचं आहे. फेसचं एक्सप्रेशन असलेले तुमचे स्वतःचे इमेज तुमच्या थंबनेलवर लावायचे आहे. क्युरियासिटी क्रिएट करायची आहे. For example YouTube tips etcetera असं तुम्ही थंबनेलवर लावू शकता. आणि टायटलसुद्धा तुम्हाला एकदम अट्रॅक्टिव्ह आणि इमोशन्स असलेला लिहायचा आहे, जेणेकरून ऑडियन्सला तो आवडेल. तर तिसरं आहे व्ह्यू न येण्याचं कारण तर व्हिडिओ रिटेन्शन कमी असणे. व्हिडिओ रिटेन्शन म्हणजे काय, जर तुमचा व्हिडिओ हा पाच मिनटाचा आहे, लोक पाच मिनटाचा व्हिडिओ तुमचा एकच मिनटात पाहून स्किप करत आहे, तर मग व्हिडिओ काय म्हणतो, यूट्यूब काय म्हणतं की तुमचा हा व्हिडिओ बोरिंग आहे, यालाच व्हिडिओ रिटेन्शन असे म्हणतात. तर यावर सोल्युशनसुद्धा आहे, ते पण आहे.
यावर सोल्युशन आहे, तुमचं अननेसेसरी बोलणं तुम्हाला टाळायचं आहे. कंटेंट सोडून तुम्हाला बोलायचं नाही आहे. इंट्रो खूप लांब नाही ठेवायचा आहे. इंट्रो तुम्हाला एकदम शॉर्ट द्यायचा आहे आणि एकदम अट्रॅक्टिव्ह द्यायचा आहे. स्टोरी टेलिंग वापरायचं आहे, ठीक आहे. आणि ऑडियन्स आपल्यासोबत कनेक्ट राहील असे टिप्स ऑडियन्सला तुम्हाला द्यायचे आहे. तर चौथं मेन जे कारण आहे व्ह्यूज न येण्याचं ते म्हणजे कन्सिस्टन्सी. हा शब्द मी माझ्या प्रत्येक व्हिडिओजमध्ये वापरलेला आहे, कारण की कुठलंही काम करताना आपलं प्रामाणिकपणा देणं खूप जास्त आवश्यक आहे. कामात कन्सिस्टंट राहणं आवश्यक आहे. तेच व्ह्यू न येण्याचं कारणही बनू शकतं. कन्सिस्टन्सी नाही, आज व्हिडिओ टाकला, पंधरा दिवस गायब, ठीक आहे. तर व्हिडिओला यूट्यूबला तुमच्यावर असं केल्यामुळे ट्रस्ट होणार नाही आणि जे यूट्यूब असतं अल्गोरिदम, त्याला कन्सिस्टन्सी ही जास्त महत्त्वाची वाटते. तर तुम्हाला तुमच्या कामाप्रती कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. व्ह्यू यो या नाही यो, पण तुम्हाला तुमचा व्हिडिओ, तुमचे शॉर्ट्स सगळे रेग्युलर टाकायचे आहे फिक्स टाईमला. तर यावर खूप सोपी सोल्युशन आहे, म्हणजेच आठवड्यात तुम्ही दोन व्हिडिओ टाका, फिक्स डे आणि फिक्स टाईमला टाका आणि कन्सिस्टन्सी ठेवा. तुमच्या कामात क्वालिटी ठेवा आणि क्वांटिटी ठेवा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओमध्ये तुमच्या कन्सिस्टन्सी हवी आहे, तेव्हाच तुमचे व्ह्यूज वाढेल. तर पाच तर पाचवं जे कारण आहे व्ह्यू न येण्याचं, रॉंग टॉपिक निवडणे तुमच्या चॅनलसाठी, रॉंग कंटेंट निवडणे. आपण कधीकधी काय करतो, जे आपल्याला आवडतं त्याच टॉपिकवर आपण व्हिडिओज बनवतो आणि अपलोड करतो, पण ते टॉपिक ऑडियन्सला आवडत नाही आणि ते त्यांना पाहायचेसुद्धा नसतात. तर यावरसुद्धा सोल्युशन आहे. तर सोल्युशन काय आहे? सर्चमध्ये लोक काय शोधत आहेत ते पहा, ट्रेंडिंग टॉपिकवर व्हिडिओज बनवा आणि लोक काय पाहू इच्छिते ते सुद्धा समजून घ्या. अशा टॉपिक्सवर तुम्ही व्हिडिओज बनवण्याचा प्रयत्न करा. व्ह्यूज न येण्याचं आणखी एक कारण आहे, ते म्हणजे ऑडिओ आणि व्हिडिओची क्वालिटी ही खराब असणे. लोक व्हिडिओ थोडा डाऊन असला, खराब असला तरी बघून घेईल, पण जर तुमचा ऑडिओ आवाज जर बरोबर नसेल तर मग लोक तिथेच व्हिडिओ बंद करतात. तर यासाठी तुम्ही काय करू शकता, एकदम सोपं आहे. तुम्हाला सिम्पल माईक ठेवायचा आहे, ठीक आहे, वापरायचा आहे. शांत ठिकाण निवडायचं आहे जिथे तुम्ही व्हिडिओ शूट करत आहे आणि तुमचा जो आवाज आहे तो क्लिअर ठेवायचा आहे, जेणेकरून ऑडियन्सला व्यवस्थित एकूण एक शब्द आपला ऐकायला येईल.
ओके मित्रांनो, यूट्यूबला वेळ द्या. यूट्यूब हे ओव्हरनाईट सक्सेस नाही आहे. आपले पन्नास ते शंभर जे व्हिडिओ असतात ते फक्त आपल्याला समजून घेण्यासाठी असतात. त्यानंतर एक ते दोन महिने आपल्याला पेशन्स ठेवायचे आहे अल्गोरिदमला आपला कंटेंट समजून घेण्यासाठी. जर आज तुमच्या व्हिडिओवर व्ह्यूज आले नाही, याचा अर्थ हा नाही आहे की तुम्ही फेल झालात. हे याचं संकेत आहे की तुम्ही आणखी बेटर होऊ शकता. हा व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट्स करा आणि यूट्यूब ग्रोथसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. पुढचा व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवर हवा आहे कमेंट्समध्ये मला नक्की कळवा. अशाच छान व्हिडिओसोबत भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.